शिवसेनेच्या अवघ्या 59व्या वर्धापन दिनी Uddhav Thackeray यांना मोठा झटका मिळाला. काल पार पडलेल्या Matoshree वरच्या बैठकीत हजर असलेले दोन माजी नगरसेवक Vijendra Shinde आणि Ajit Bhandari थेट Eknath Shinde यांच्या शिवसेनेत दाखल झालेत. त्यामुळे हे पक्षांतर मुंबईच्या राजकारणाला कसं आकार देणार आणि आगामी BMC निवडणुकीत याचा काय परिणाम होणार याबद्दल सविस्तर जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. 19 जून म्हणजे अगदी आजच शिवसेनेच्या 59व्या वर्धापन दिनी Uddhav Thackeray यांच्या Shiv Sena पक्षाला Eknath Shinde यांच्या गटाकडून मोठा धक्का बसलाय. Matoshree वर Uddhav Thackeray यांच्या उपस्थितीत झालेल्या बैठकीला हजर असलेले दोन माजी नगरसेवक Vijendra Shinde आणि Ajit Bhandari यांनी दुसऱ्याच दिवशी शिंदे गटात प्रवेश केला. हे दोन्ही माजी नगरसेवक मुंबई महानगरपालिकेचे म्हणजेच BMCचे सदस्य होते आणि ठाकरे गटाचे निष्ठावंत समजले जात होते. त्यामुळे या पक्षांतराने ठाकरे गटाच्या मुंबईतील प्रभावावर आता प्रश्नचिन्ह निर्माण झालंय. Vijendra Shinde आणि Ajit Bhandari हे मुंबईतील शिवसेनेचे ज्येष्ठ कार्यकर्ते आणि माजी नगरसेवक आहेत. Vijendra Shinde यांनी वांद्रे पश्चिम भागातील वार्ड क्रमांक 97 मधून 2017 मध्ये BMC निवडणूक जिंकली होती. ते स्थानिक मराठी आणि गुजराती मतदारांमध्ये प्रभावी मानले जातात आणि त्यांनी आपल्या प्रभागात रस्ते दुरुस्ती, पाणी पुरवठा आणि स्वच्छता सुधारणांवर लक्ष केंद्रित केलं होतं. त्यांच्या शाखा पातळीवरील कार्यांमुळे ठाकरे गटाला वांद्रे भागात मजबूत पकड होती. दुसरीकडे Ajit Bhandari यांनी मुलुंड भागातील वार्ड क्रमांक 104 मधून 2017 मध्ये निवडणूक जिंकली होती. भंडारी यांचा मुलुंडमधील मराठी आणि उत्तर भारतीय मतदारांवर प्रभाव आहे आणि त्यांनी स्थानिक पायाभूत सुविधा आणि सामाजिक उपक्रमांद्वारे आपली ओळख निर्माण केली होती. या दोघांनी ठाकरे गटाच्या स्थानिक कार्यकर्त्यांना एकत्र ठेवण्यात महत्त्वाची भूमिका बजावली होती. त्यांच्या पक्षांतरामुळे ठाकरे गटाला वांद्रे आणि मुलुंडमधील मतदार आणि कार्यकर्त्यांचा आधार गमावण्याची शक्यता आहे, ज्याचा परिणाम BMC निवडणुकीतील प्रभागांवर होऊ शकतो. शिंदे गटाला यामुळे वांद्रे आणि मुलुंडमधील स्थानिक पातळीवर ताकद मिळाली. मुंबई महानगरपालिका म्हणजेच BMC ही भारतातली सर्वात श्रीमंत नागरी संस्था आहे आणि गेल्या 4 दशकांपासून शिवसेनेने यावर वर्चस्व राखलंय. 2017 मध्ये अविभक्त शिवसेनेने 84 जागा जिंकल्या तर भाजपने 82 जागा मिळवल्या. 2022च्या पक्षफुटीमुळे ठाकरे गटाचे अनेक माजी नगरसेवक शिंदे गटात सामील झाले.
लोकमतने दिलेल्या वृत्तानुसार आतापर्यंत मुंबईतील 50हून अधिक माजी नगरसेवकांनी ठाकरे गट सोडून शिंदे गटात प्रवेश केला. Vijendra Shinde आणि Ajit Bhandari यांचे पक्षांतर याच मालिकेचा भाग आहे. शिंदे गटाचा दावा आहे की त्यांच्याकडे मुंबईतील 50 पेक्षा जास्त माजी नगरसेवकांचा पाठिंबा आहे, ज्यामुळे BMC निवडणुकीत त्यांची ताकद वाढेल. या पक्षांतरामुळे वांद्रे आणि मुलुंडमधील मराठी, गुजराती आणि उत्तर भारतीय मतदारांवर शिंदे गटाचा प्रभाव वाढण्याची शक्यता आहे. ठाकरे गटाला मात्र या भागात नवीन नेतृत्व उभं करावं लागेल, जे आगामी निवडणुकीत आव्हानात्मक ठरू शकतं. शेवटी काय, ऐन शिवसेनेच्या वर्धापन दिनी Vijendra Shinde आणि Ajit Bhandari यांचं पक्षांतर ठाकरे सेनेसाठी धक्कादायक आहे. त्यामुळे शिंदे गट आता BMC निवडणुकीत आपली ताकद वाढवणार का, की ठाकरे गट मराठी मतदारांचा पाठिंबा मिळवून आपलं वर्चस्व कायम ठेवणार, याची उत्तरं आपल्याला आगामी काळात मिळतीलच. तुम्हाला याबद्दल काय वाटतं हे आम्हाला कॉमेंट्समध्ये कळवा आणि अशाच माहितीपूर्वक व्हिडिओ बघण्यासाठी लगेचच सबस्क्राईब करा प्राईम टाइम महाराष्ट्रला.